चलो नामदेव भुवन इचलकरंजी, चलो नामदेव भुवन इचलकरंजी, चलो नामदेव भुवन इचलकरंजी. डोकॅलिटी शैक्षणिक साहित्य प्रदर्शन व विक्री, डोकॅलिटी शैक्षणिक साहित्य प्रदर्शन व विक्री दिनांक एकवीस मे ते वीस जून पर्यंत. School bag, water bottle, tiffin pouch, वह्या सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. एकदा अवश्य भेट द्या. प्रदर्शन स्थळ नामदेव भुवन, कागवाडे मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर.
New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
मिरज रेल्वे जंक्शनमधील प्रेम भदोरिया या विक्रेत्यास मारहाण करून त्याचा मोबाईल लुटण्यात आला. याबाबत प्रेम भदोरिया याने लोहमार्ग पोलिसात तक्रार दिली आहे. मिरज रेल्वे जंक्शन परिसरात अंमली पदार्थाच्या व्यसनाधीन गुन्हेगारांचा प्रवाशांना व नागरिकांना त्रास देण्याचा उपद्व्याप सुरू आहे. शुक्रवारी रात्री सात वाजता प्लॅटफॉर्म एकवरील महानंद डेअरी स्टॉलवरील विक्रेता प्रेम भदोरिया यास अज्ञात नशेडी आणि त्यांच्या साथीदारांनी मारहाण करून मोबाईल हिसकावून घेतला. प्रेम भदोरिया याने त्यांना विरोध करण्यातच नशेडीने आणि त्यांच्या साथीदाराने चाकू आणि ब्लेडचा धाक दाखवला. रेल्वे स्थानकात रात्री उशिरा जाऊन तेथील विक्रेत्यांना हत्यारांचा धाक दाखवून खाद्यपदार्थ नेण्याचे प्रकार वारंवार सुरू आहेत. हत्यारांचा धाक दाखवून मोबाईल लुटल्याबद्दल प्रेम भदोरिया याने मिरज लोहमार्ग पोलिसात आज दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता तक्रार दिली आहे. संबंधित गुन्हेगाराचा शोध सुरू असून त्याच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचे लोहमार्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी काळे यांनी सांगितले आहे. शिवाय अशा काही घटना घडल्यास तात्काळ लोहमार्ग पोलीस किंवा रेल्वे सुरक्षा दलास कळवण्याचे आवाहन त्यांनी केले आहे.
मिरज लोहमार्ग पोलीस ठाणे यांच्याकडून आवाहन केले जाते की रेल्वे स्टेशन व रेल्वे स्टेशन परिसरात काही व्यसनाधीन व गुन्हेगारी प्रवृत्तीचे इसम जर आपणास किरकोळ कारणावरून किंवा कोणत्याही पद्धतीचे लूटमाराच्या उद्देशाने मारहाण करणे, वस्तू काढून घेणे अशा प्रकारचे कोणतेही कृत्य करण्याची परिस्थिती दिसत असेल तर सर्वांनी बिनचूकपणे काही न घाबरता स्टेशन ड्युटीवरील जी आर पीचे पोलीस, आर पी एफचे पोलीस तसेच रेल्वे पोलीस स्टेशनचे येथील पोलीस इन्स्पेक्टर यांच्याशी स डायरेक्ट संपर्क साधावा. अशा पद्धतीचं कोणतेही कृत्य घडवू दिले जाणार नाही व घडणार नाही याची आम्ही खबरदारी घेतच आहोत. तरी देखील रात्री बेरात्री एकट्या दुकट्या प्रवाशाला त्रास देण्याच्या उद्देशाने, त्याच्याकडून पैसे लुटण्याच्या उद्देशाने असं होऊ शकतं, तरी आपण सर्वांनी हे आवाहन आपल्या सर्वांना असं आवाहन आहे की अशा पद्धतीचं कोणी संशय दिसला, कोणी व्यसनाधीन जरी व्यक्ती स्टेशनच्या परिसरात दिसला तर बे- अ, तात्काळ आपण पोलीस स्टेशनच्या मोबाईल अ, पोलीस स्टेशनच्या फोन क्रमांकावर अ, वरती किंवा संबंधित जवळ कोण ड्युटीवर असतील त्या पोलीस अंमलदारांना तात्काळ सूचित करावी, जेणेकरून कोणत्याही प्रकारची एखादी अप्रिय घटना आपण टाळू शकतो व या गुन्हेगारीवरती पायबंद घालू शकतो. आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. एका व्यसनाधीन तरुणाने एका व्यक्तीला अ, एका व्यक्तीकडून मोबाईल घेतल्याबद्दल अशी तक्रार प्राप्त झाली आहे. याबाबत निश्चित खबरबात जे काय आहे ते माहिती करून घेऊन त्यावर कारवाई करीत आहोत. तरी आपण सर्वांच्याकडून अपेक्षा आहे की सहकार्याची अपेक्षा आहे की आपण अशा कोणत्या प्रकारचे घटना किंवा व्यक्ती असे दिसून आल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क करावा.